नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहीण योजनेच्या या नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि गव्हर्नमेंट जॉब गुरु या आपल्या मायबोली मराठी युट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, जानेवारीचा हप्ता लवकरच मिळणार आहे. त्याचबरोबर मकरा मकर संक्रांतीला तुम्हाला काय खास भेटणार आहे शासनाकडून याबद्दलची, त्याचप्रमाणे रकमेतील वाढ होण्याची शक्यता आहे काय, त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेचे पुढे काय फायदे होणार आहेत याबद्दलची सर्व माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाला सांगण्याचे प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बघा लाडक्या बहिणींनो, जानेवारीचा हप्ता लवकरच मिळणार आहे. बघा काय म्हणतात, सध्या या योजनेअंतर्गत महिलांना महिन्याला पंधराशे रुपये मिळत आहेत. जुलै ते डिसेंबर या सहा महिन्याच्या एकूण किती नऊ हजार रुपये आता महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत, बरोबर. डिसेंबर महिन्याचा हप्ता उशीर उशिरा मिळाल्याने महिलांमध्ये जानेवारीच्या हप्त्याबद्दल उत्सुकता लागली आहे. पण सरकारनं काय केलंय, मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर यंदा हप्ता लवकर देण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. बघा पुढे बघूया, मकर मकर संक्रांतीला खास भेट आपल्याला मिळणार आहे, बरोबर. मकर संक्रांती हा सण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. जर महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता वेळेत मिळाला तर त्यांचा सण अधिक आनंददायी होईल. हा सरकारचा मोठा निर्णय होणार आहे आणि सरकार मोठ्या प्रमाणात प्रयत्न करणार आहे की मकर संक्रांतीलाही तुम्हाला भेट मिळणार आहे, बरोबर. सरकारचा हा निर्णय महिलांसाठी एक खास भेट ठरणार आहे, बरोबर. तर बघा, रकमेतील वाढ होण्याची शक्यता आहे. राज्याच्या आगामी अर्थसंकल्पात म्हणजे मार्चमध्ये जे अर्थसंकल्प, फेब्रुवारी मार्चमध्ये जे अर्थसंकल्प सरकारकडून जारी होणार आहे त्यामध्ये काय म्हटलंय, रकमेत वाढ होणार आहे. आता तुम्हाला पंधराशे रुपये मिळतात, त्यात तुम्हाला एकवीसशे रुपये प्रति महिना मिळण्याची शक्यता आहे. बघा, राज्याच्या आगामी राज्याच्या आगामी अर्थसंकल्पात महिलांना मिळणाऱ्या हप्त्यात वाढ होऊ शकते. सध्या दरमहाला पंधराशे रुपये दिले जात असले तरी हा हप्ता एकवीसशे रुपये प्रति महिना करण्याची शक्यता आहे. आणि या बदलामुळे काय झाले, महिलांना मोठ्या प्रमाणात असा फायदा मिळणार आहे, बरोबर. बघा, लाडकी बहीण योजनेचे फायदे काय आहेत, बरोबर. महिलांना काय होणार आहे, दरमहा आता पंधराशे रुपये आर्थिक मदत मिळते, त्याचप्रमाणे काय आता एकवीसशे रुपये सुद्धा मिळणार आहे. आणि सणासुदीच्या काळात वेळेवर पैसे मिळाल्यामुळे त्यांना काय होते, आर्थिक स्थैर्य प्राप्त होते, बरोबर. भविष्यात रकमेतील वाढ झाल्यास महिलांना अधिक लाभ मिळू शकतोय. आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांसाठी महत्त्वाची ही मदत ठरणार आहे आणि ठरत पण आहे, बरोबर. पंधराशे रुपयाची तुम्ही एकवीसशे रुपये म्हणजे सहाशे रुपयाचा डिफरन्स तुम्हाला मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. त्यामुळे काय होणार, आर्थिक स्थैर्य प्राप्त होणार आहे असं सरकारचं मत आहे, बरोबर. लाडकी बहीण योजनेमुळे भरपूर महिलांना मोठ्या प्रमाणात आर्थिक स्थैर्य प्राप्त पण होत आहे आणि भरपूर लाडक्या बहिणी सरकारचं धन्यवाद सुद्धा म्हणत आहेत, बरोबर. या अशा या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला काय करत असतो, लाडकी बहीण योजनेच्या बाबतीचे सर्व अपडेट्स देण्याचा प्रयत्न करत असतो. जर तुम्ही व्हिडिओ ला आवडला असेल आणि व्हिडिओ जर खरंच तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही व्हिडिओ शेअर करत जा, जेणेकरून पुढच्या लाडक्या बहिणींना याचा फायदा होईल, बरोबर. प्रत्येक नवीन नवीन अपडेट मी या योजनेबद्दल बद्दल मी या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय.
तर बघा, हीच होती या हा व्हिडिओ तयार करण्याच्या माध्यमाची एक प्रकारची प्रयत्न. तर तुम्हा तुम्हाला याबद्दलचं काय वाटतंय हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया पुढच्या एका नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. धन्यवाद.